नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. घरात फक्त या नऊ मूर्ती ठेवा, कुटुंबावर पडेल पैशाचा पाऊस. चला तर मग पाहूया कोणत्या नऊ मूर्त्या आहेत ज्यामुळे आपल्या घरामध्ये पैशाचा पाऊस पडू शकतो. एक, घर बांधताना तसेच घरात सामान ठेवताना वास्तुशास्त्राचा विचार केला जातो. वास्तुशास्त्रानुसार घरात घरात नऊ वस्तू ठेवल्यास फार शुभ मानलं जातं. या मूर्तींमुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते तसेच धनाची प्राप्ती होते. घरात पितळ किंवा चांदीच्या हत्तीची मूर्ती ठेवणं शुभ मानलं जातं. असे केल्यास जीवनात सुख आणि समृद्धी येते असे म्हटले जाते. दोन, हिंदू धर्मात गाय पूजनीय आहे. गायीला मातेचा दर्जा दिलेला आहे. घरात पितळेची गाय ठेवणे हे शुभ मानले जाते. असे केल्यास जीवनात सुख तसेच समृद्धी मिळते असे सांगितले जाते. तीन, घरात हंसाची जोडी असलेली मूर्ती ठेवल्यास ते शुभ मानले जाते. ज्या ठिकाणी पाहुणे बसतात त्या ठिकाणी ही मूर्ती ठेवावी. असे म्हटलं जातं की असे केल्यास आर्थिक लाभ वाढतो असे सांगितले जाते. चार, कासवाच्या मूर्तीलाही फार महत्त्व आहे. कासवाची मूर्ती घरात ठेवल्यास धनसंपत्तीबाबतच्या अडचणी दूर होतात असे म्हटले जाते. कासवाची मूर्ती ही ड्रॉइंग रूममध्ये पूर्व आणि उत्तर दिशेत ठेवायला हवी. पाच, उंटाच्या मूर्तीलाही शुभ मानले जाते. ही मूर्ती घरात ठेवल्यास सुख समृद्धी येते असे म्हटले जाते. ड्रॉइंग तसेच लिव्हिंग रूममध्ये ही मूर्ती उत्तर पश्चिम दिशेला ठेवायला हवी असे सांगितले जाते. सहा, लक्ष्मी मूर्ती. धन आणि समृद्धीची देवी म्हणून लक्ष्मीची पूजा केली जाते. घरात लक्ष्मीची मूर्ती ठेवल्याने घरात पैशाचा ओघ वाढतो असे मानले जाते. सात, कुबेर मूर्ती. कुबेर हे संपत्तीची देवता आहेत. त्यांची मूर्ती घरात ठेवल्याने आर्थिक स्थिती सुधारते आणि संपत्ती वाढते असे मानले जाते. आठ, गणपतीची मूर्ती. विघ्नहर्ता म्हणून गणपतीची पूजा केली जाते. घरात गणपतीची मूर्ती ठेवल्याने घरात येणारे अडथळे दूर होतात आणि सुख समृद्धी येते असे मानले जाते. नऊ, श्रीयंत्र. श्रीयंत्र हे देवी लक्ष्मीचे रूप आहे मानले असे मानले जाते. घरात श्रीयंत्र ठेवल्याने घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि धनसंपत्ती आकर्षित होते असे म्हटले जाते. घरामध्ये मूर्ती ठेवताना या गोष्टी नेहमी लक्षात ठेवाव्यात. एक, मूर्ती स्वच्छ आणि पवित्र असावी. दोन, मूर्तीची नियमित पूजा करावी. तीन, मूर्तीला हार फुले अर्पण करावे. चार, मूर्तीची प्रतिष्ठापना योग्य ठिकाणी करावी.
अशा प्रकारे आपण पाहिलं, घरात मूर्ती ठेवताना या गोष्टी लक्षात ठेवाव्यात आणि घरात फक्त या नऊ मूर्ती ठेवा, त्यामुळे आपल्या कुटुंबावर पडेल पैशाचा पाऊस. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.